नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार 16 जानेवारी 2026. मित्रांनो, पुन्हा एकदा कापसाच्या दरामध्ये मोठे बदल पाहायला मिळालेले आहे. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रात कापसाला काय मिळत आहे बाजारभाव, पहा स्वतः चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक आलेली आहे कापसाला 311 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 7789 रुपये, सर्वसाधारण दर 7899 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8010 रुपये. पुढील बाजार समिती आहे उमरेड. आवक आलेली आहे लोकल कापसाला 826 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 8100 रुपये, सर्वसाधारण दर 8250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8400 रुपये. पुढील बाजार समिती आहे वणी. कापसाला आवक आलेली आहे 127 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7929 रुपये, सर्वसाधारण दर 7979 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8010 रुपये. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा. आवक आलेली आहे 1200 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 8000 रुपये, सर्वसाधारण दर 8200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8310 रुपये. पुढील बाजार समिती आहे वरोरा. आवक आलेली आहे 481 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7600 रुपये, सर्वसाधारण दर 7900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8150 रुपये. पुढील बाजार समिती आहे काटोल. कापसाला आवक आलेली आहे 50 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 7300 रुपये, सर्वसाधारण दर 7600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7900 रुपये. पुढील बाजार समिती आहे कोपर्णा. आवक आलेली आहे 1010 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7600 रुपये, सर्वसाधारण दर 7750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7900 रुपये. पुढील बाजार समिती आहे सिंदी सेलू. आवक आलेली आहे कापसाला 1525 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 8150, सर्वसाधारण दर 8200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8340 रुपये.